चष्मा. मग हरभरा सोंगायसाठी काय काय लागते आपल्याला? हा चष्मा, त्यानंतर हे पा एक सिकल आहे, एक विळा आहे आणि एक हँड ग्लोव्ज आहे, एक हातमोजा आहे. म्हणजे आपल्याला कमीत कमी तीन साधनं लागतात. त्यातले तिन्हीचे तिन्ही साधनं आपल्याजवळ आहे. आणि आता आपण हे पा, हे जे एवढं जे त्याला आपण मराठीत खळं म्हणतो तेवढं येईल आहे, तेवढं आज आपण सोंगू. त्यानंतर ज्यातलं जे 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 आपल्याला हरभरा येल दिसतंय तो पाहूया. नंतर हे पा इकडे हिरवं आहे हरभरा. तर चला सुरुवात करूया. आणि हे पा इकडं काल परवा आम्ही सोंगून टाकलेलं आहे. काल म्हणजे कालपासूनच सोंगतोय मी, काल ना आज आज सुट्टी होती त्यामुळे आज पण शेतात यावं लागलं. उद्या आपण आपल्या कामाला कॉलेजला. आणि हे पा किती मस्त हे जे लंबा लंबाले दिसतात ते गंज मी मारेले असे पसरते, हे पा पाहू शकता. आणि जे आखूड आखूड आहे ते सर्वांनी मारेले म्हणजे गंज. तर चला आता हँड ग्लोव्ज आणि सिकल घेऊया हातात आणि चष्मा लावूया. तर भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. बाय मित्रांनो, बाय.